आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number 95618 52818, 7005405069. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव, Berger paints, Shrigonda.
Berger company anti dust हा एक नंबर क्वालिटी कलर. सगळ्यात महत्वाचं म्हणजे डस्ट पासून संरक्षण आणि एकदम चमकदार अशा प्रकारचा हा कलर आहे आणि टेम्परेचर जवळपास 15% टेम्परेचर यातून कमी होतं. बेस्ट.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, क्रांतीसूर्य ज्योतिबा महात्मा फुले स्मारकासाठी 1 कोटी रुपये देणार, माजी मंत्री बबनराव पाचपुते यांचे आश्वासन. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले जयंतीनिमित्त विविध उपक्रमाचे झाले आयोजन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा शहरातील महात्मा फुले सर्कल या ठिकाणी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले स्मारकाच्या ठिकाणी महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या गुरु शिष्यांची एकत्र जयंती साजरी करण्यात आली. यावेळी MD Shinde, Jyoti Khedkar, Shahaji Khetmalis, Umesh Burude, Sanjay Khetmalis, Sudhir Khedkar, Mira Shinde, Mira Khendke, याचबरोबर स्मित सीमा गोरे, चांदणी खेतमाळीस, संतोष कोथिंबिरे, दीपक शिंदे, सुनील वाळके, नंदकुमार ससाने, कांतीलालजी कोथिंबिरे, दिग्विजय नागवडे, बाबासाहेब भोस व माजी मंत्री बबनराव पाचपुते यांनी पुष्पहार अर्पण करून दर्शन घेतले. यावेळी प्रशांत गोरे यांनी स्मारकाचे रखडलेल्या कामासाठी निधीची आवश्यकता असल्याचं म्हटलं. त्यावेळी माजी मंत्री बबनराव पाचपुते यांनी निधीची कमतरता भविष्यामध्ये भासू देणार नसल्याचं म्हटलं आहे.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आहे. त्या निमित्ताने मी सर्वांना शुभेच्छा देतो. बाबासाहेब आंबेडकर आणि ज्योतिबा फुले दोन पुतळे श्रीगोंद्यात लवकर बसवावे त्यासाठी जे सहकार्य लागेल ते सहकार्य करायला आम्ही तयार आहोत.
श्रीगोंदा नगर परिषदेच्या उपनगराध्यक्षा ज्योतिताई सुधीर खेडकर यांनी यावेळी उपस्थितांचे आभार मानले.
महात्मा फुले जयंतीनिमित्त आपण सर्व क्षेत्रातील मान्यवर, सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिलात. आपले सर्वांचे लाडके आदरणीय दादा, आपणही आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहिलात. सर्वांनी मिळून या ठिकाणी प्रतिमा पूजन केले. खरं तर आत्ताच प्रशांत भाऊंनी सांगितलं की ज्या काही सुविधा इथे आपल्याला उपलब्ध नाहीयेत आणि दादांनीही आपल्याला शब्द दिला आहे की ज्या काही सुविधा आपल्याला पाहिजेत त्या सर्व दादा आपल्याला मिळवून देणार आहेत. त्यामुळे मी खरोखर सर्वांच्या वतीनं दादांचे आभार मानते. हे आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात, आलात, जयंती साजरी करत आहात. प्रशांत भाऊंनी सांगितल्याप्रमाणे रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. सर्वांनी रक्तदान करा. एक आपला एक रक्तदान एका कोणातरी जीवाचा जीव वाचवणार आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाने रक्तदान करावं अशी मी सर्व युवा प्रतिष्ठानच्या वतीने आपल्या सर्वांना विनंती करते. आपण सर्वजणांना पुन्हा एकदा मी सर्वांचे आभारी आहे.
महात्मा ज्योतिबा फुले जयंतीच्या निमित्तानं रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी संपूर्ण शहरातून भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. हा संपूर्ण कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी महात्मा फुले युवा प्रतिष्ठानचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशांत गोरे यांनी केले. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथे थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.